स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. Sudhakar Ghare चमत्कार करणारे नेते आहेत. पराभवाला सामोरं जाऊन पुन्हा जनतेमध्ये येऊन ते काम करतायत. Sudhakar Ghare एकटे नाहीत, अजितदादांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या सोबत आहे असं विधान सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीच्या संवाद मेळाव्यात केलंय. दरम्यान तटकरेंवर सडकून टीका करणारे कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर मात्र सुनील तटकरे यांनी बोलणं टाळलं असून त्यांना फारशी किंमत दिली नसल्याचं यावेळी पुन्हा दिसून आलं. त्यामुळे सुनील तटकरे हे घारे यांना बळ देऊन थोरवे यांचा करेक्ट कार्यक्रम करतील अशीच चर्चा त्यांच्या भाषणानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये रंगली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा कर्जत येथील रॉयल गार्डन येथे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी शेतकरी कामगार पक्षाचे नेते नारायण डामसे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राज्याचे अन्न आणि पुरवठा मंत्री नरहरी झिरवाळ आणि इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश आणि जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान या सोहळ्याचे मुख्य आयोजक तथा विधानसभा निवडणुकीत निसटता पराभव झालेले Sudhakar Ghare यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करून कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद या मेळाव्याच्या माध्यमातून दाखवून दिली. यावेळी Sudhakar Ghare यांनी विद्यमान आमदारावर आमदारकी जाणार असल्याची टांगती तलवार आहे, कारण सुप्रीम कोर्टात त्याचा निकाल अजून बाकी आहे. तो निकाल आल्यावर यांची आमदारकी नक्की जाणार असल्याचा विश्वास घारे यांनी व्यक्त केला. तर ही धाकधूक आमदारांच्या मनातही आहे आणि म्हणूनच त्यांना झोप लागत नसल्याचंही म्हणाले. घारे पुढे बोलताना म्हणाले, माझा पराभव करण्यासाठी आज आजी माजी आमदार एकत्र आले होते, त्यासाठी त्यांना पायावर नाक घासावं लागलं, परंतु खरा विजय माझा झालेला आहे. आज तालुक्यात विद्यमान आमदार विकास केला म्हणतात, केवळ सुशोभीकरण केलं म्हणजे विकास होत नाही. आजही तालुक्यात पाणी टंचाई आहे, पाण्यासाठी मोर्चा आंदोलनं निघतायत, तालुक्यात रुग्णालयं उभारू शकलेले नाहीत. केवळ तटकरेंवर टीका करायची आणि टीव्हीवर प्रसिद्ध व्हायचं, सगळीकडे हुकुमशाही करत असल्याचा आरोपही थोरवेंवर करण्यात आला.
तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना ओळखता. Sudhakar Gharela पाडायला या तुमच्या एक सैनिकाला पाडायला सगळे आजी माजी जिल्हा अध्यक्ष सगळे एकत्र झाले होते. पण डामसे साहेबांच्या भाषेत सांगितलं तर सर्वांची दमछाट केली होती. बैल बदलून बदलून त्याला थोड्या हाकलाव्या लागल्या. थोड्यासाठी बिचारे वाचले. सगळ्यांना एकत्र यावं लागलं, सगळ्याला कोणाकोणाच्या पायाशी नाक घासावं लागलं. पण मला माझ्या मतदारांच्यावर, माझ्या पक्षातील कार्यकर्त्यांच्यावर मनापासून विश्वास आहे. त्यांनी आजपर्यंत चांगलं माझ्यासोबत, त्यांच्या मुलाच्या वयाचा मी असताना मला त्यांनी नेता मानलाय, मला चांगल्या पद्धतीची ताकद दिलाय, मला त्यांनी खांद्यावर उचलून घेतलाय. यापेक्षा मला आमदार झाल्यापेक्षा दुसरा आनंद कुठलाच नसणार आहे. कारण
यावेळी मंत्री नरहरी झिरवाळ यांनी घारे यांचं कौतुक करत कर्जत तालुक्यातही आदिवासी समाजासाठी आदिवासी सांस्कृतिक केंद्राची उभारणी करण्यासाठी निधी उपलब्ध करून देणार म्हणून घारे यांच्या मागणीला दुजोरा दिला. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी कर्जत खालापूरमधील एकही कार्यकर्ता कुठे दुसरीकडे गेला नाही याचा मला अभिमान असल्याचं म्हटलं. त्याचबरोबर पनवेल कर्जत नवीन कॉरिडॉर कर्जत रेल्वे स्थानकाला हुतात्मा हिराजी पाटील नावाची मागणी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम निश्चित करणार म्हणून सांगितलं. तर श्रीवर्धनपेक्षा कर्जत खालापूरमध्ये निधी देण्याचं काम करणार. राज्यातले क्रमांक एकचे पक्ष कार्यालय कर्जतमध्ये सुधाकर घारेंनी उभं केलं असल्याचं मत अजित पवार यांनी व्यक्त केलं होतं. या कार्यालयातून जनसामान्यांची कामं होत असल्यानं अभिमान असून पुन्हा या तालुक्यात येईल तेव्हा तुमचा आनंद आणखी द्विगुणित होईल असा विश्वास तटकरे यांनी व्यक्त केलाय.
की एवढं सांगतो की पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये ज्या वेळेला येईल त्याला तुमच्या आनंदाला उधाण आलेला असेल असा कार्यक्रमाला मी एवढंच या ठिकाणी या ठिकाणी सांगतो. तो दिवस फार लांब नाही, एवढंच आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगायचं आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.